काल होती अंगारकी चतुर्थी आणि बाप्पाच्या नैवेद्यासाठी मी बनवले होते ड्रायफ्रूटचे मोदक. तर इथे मी मिक्स ड्रायफ्रूट घेतलेले आहेत, साधारण पाच प्रकारचे ड्रायफ्रूट आहेत. तर त्याचे मी सगळ्यात पहिले काप करून घेते. तर इथे आपल्याला ना ह्या ड्रायफ्रूटचे अगदी बारीक बारीक तुकडे करून घ्यायचे आहेत. तर माझी एक चूक काय झाली, ड्रायफ्रूटचे कट पीसेस करताना ना मोठे मोठे तुकडे झाले आणि त्यामुळे ना मोदकला शेप देताना थोडंसं मला अवघड गेलं. तर इथे सगळे ड्रायफ्रूटचे काप करून झालेले आहेत. आता आपण पॅन गरम करायला ठेवूया. शक्यतो नॉनस्टिक पॅनच घ्यायचा, म्हणजे ड्रायफ्रूट जळत नाहीत. तर इथे मी काजू, बदाम आणि अक्रोड हे साधारण एक एक वाटी असं प्रमाण घेतलेलं आहे. सगळ्या ड्रायफ्रूटचं जे प्रमाण आहे ना ते मी एक वाटी असंच घेतलेलं आहे. तर ऑप्शनल आहे, तुम्ही तुमच्या आवडीनुसार कुठलंही ड्रायफ्रूटचं प्रमाण कमी जास्त करू शकता. तर इथे मंद आचेवर आपले काजू, बदाम आणि अक्रोड छान भाजले गेले आहेत. आता यामध्ये मी त्याच वाटीने एक वाटी सुकं खोबरं किंवा डेसिकेटेड कोकोनट मी इथे घेतलेलं आहे. तर ते आपल्याला मात्र मस्त खमंग भाजून घ्यायचं आहे. काल अंगारकी चतुर्थी होती म्हणून मी ह्याला मोदकाचा आकार दिला होता, पण तुम्ही इतर वेळेस याच पद्धतीने ड्रायफ्रूटचे लाडू म्हणा किंवा त्याची बर्फी देखील करून खाऊ शकता. अतिशय पौष्टिक अशी ही बर्फी किंवा लाडू होतात. डेसिकेटेड कोकोनट छान भाजून झाले तर त्याच पॅनमध्ये मी साधारण एक टेबलस्पून एवढी खसखस घेतलेली आहे. खसखस देखील आपल्याला भाजून घ्यायची आहे. खसखस भाजायला वेळ अगदी कमी लागतो, लगेच त्याचा रंग बदलतो. खसखस खूप पौष्टिक आहे, त्यामुळे आहारात त्याचा वापर नक्की करा. इथे आता खजूर आणि अंजीर हे देखील मी बारीक कट करून घेतले आहे आणि ते आपल्याला आता पॅनमध्ये गरम करून घ्यायचे आहे. हे सगळे ड्रायफ्रूट्स भाजताना गॅसची फ्लेम आपल्याला अगदी स्लो ठेवायची आहे. आता नॉनस्टिक पॅन मी का घेतला तर तुम्ही इथे बघू शकता ही जी खजूर आहे आणि अंजीर आहे त्याच्यामध्ये साखरेचं प्रमाण जास्त असतं, गोडवा असतो, त्यामुळे ती पॅनला लागून करपण्याची शक्यता असते. तर इथे मी एक टेबलस्पून एवढं साजूक तूप यामध्ये ॲड केलं. त्याच्याने काय होईल, आपली खजूर आणि अंजीर जे आहे ना ते लवकर मऊ पडतील आणि त्याचा असा छान एकसंध गोळा तयार होईल. तर इथे आपले खारीक आणि अंजीर देखील छान मऊ झालेले आहे. तर या सगळ्या मिश्रणामध्ये आपण ते काढून घेऊया. आता आपल्याला करायचं काहीच नाही आहे, फक्त ह्याचं छान एकजीव असं मिश्रण तयार करून घ्यायचं आहे. तुम्हाला जर हवं तर हे सगळं थंड झाल्यानंतर मिक्सरच्या पॉटमध्ये तुम्ही ह्याला एकदा फिरवून देखील घेऊ शकता, म्हणजे मऊसूत असे ड्रायफ्रूटचे लाडू किंवा मोदक तयार होतील. पण मला ना हे क्रंची झालेले ड्रायफ्रूटचे तुकडे दाताखाली आलेले खूप आवडतात, तर म्हणून मी काही खूप जास्त बारीक केले नाही आहे. आता आपल्याला हे मोदकच्या साच्यामध्ये घालून छान असे घट्ट दाबून घ्यायचे आहेत. म्हणजे तुम्ही बघू शकता ह्याला मोदकचा छान असा आकार येतो. तर आता अगदी अशाच पद्धतीने मी बाकीचे देखील सगळे मोदक तयार करून घेते. प्रत्येक वेळेस आपण लाडूच करतो, तर असा मोदकाचा किंवा कुठला वेगळा आकार दिला, शेप दिला की मुलं देखील आवडीने खातात. तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही स्वादासाठी इथे वेलची पूड देखील ॲड करू शकता. मी काही केलेली नाही आहे, मी सिंपलच ठेवले आहेत. तर तुम्ही मोदक बघू शकता किती छान दिसतोय. सगळे मिक्स ड्रायफ्रूट असलेला असा हा मस्त शाही मोदक आपला तयार झालेला आहे.
हे बघा, अशा पद्धतीने मोठे पीसेस असले ना की ते निघून येतात, त्यामुळे शक्यतो थोडेसे पीसेस ड्रायफ्रूटचे लहानच करून घ्या. तर कशी वाटली तुम्हाला साधी सोपी ड्रायफ्रूट मोदकची रेसिपी मला कमेंट करून नक्की कळवा. आणि अशा साध्या सोप्या हेल्दी टेस्टी रेसिपीजसाठी mimmys kitchen marathीला लगेच सबस्क्राईब करा. आणि तुम्ही काल अंगारकी चतुर्थीला कुठले मोदक केले होते मला कमेंट करून नक्की कळवा. पुन्हा भेटूया नवीन रेसिपीसह, तोपर्यंत घरचं खा आणि स्वस्थ रहा.